नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आणि चार एप्रिल रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसासंदर्भात वातावरण तयार झालेले, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता असेल ते सुद्धा व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आणि चार एप्रिल रोजी राज्याच्या या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, नांदेड, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर बघितलं तर लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, अहिल्यानगर असेल, नाशिकचा आणि नाशिकचा भाग आणि नाशिकचा डोंगराळ भाग, या भागामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला जे आहेत भाग बदलत काही ठिकाणी गारपिटीसोबत पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पाऊस त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर चार एप्रिल रोजी या भागामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस, गारपीट आणि वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.